नमस्कार. कारण मी असली थोडी हरिपाठा, कारण काकड्याच्या अभंगावर बोलू लागलेली आहे. काकड्याचे अभंग काही पाठ आहेत, कारण माझ्याजवळ लिहिणं पुसणं तर पत्ता नाही, तुम्हाला सांगते मी, सत्य सांगते तुम्हाला. पण काकड्याचा अभंग असणार काही थोडं त्याच्यावर बोला म्हणजे बोला त्याच्यावर काही का होईना, कारण पोरी करू लागलेल्या आहेत, माझी नातसून करणारी ती करू लागलेली आहे, शिकलेली आहे पुष्कळ, तिला काही वाटलं असं मन करू लागलेली आहे. म्हणजे मी काय म्हणू लागले ते ऐका. कारण उठा जागे व्हावे, उठा जागे व्हावे आता क्षमते सकळाशी द्यावे. कारण आपण जागे नाही, झोपीत येत. आपण झोपीत कशाला म्हणा आणि जागा कशाला म्हणा, याच्यावर थोडं बोलते. कारण झोपीत म्हणजे अज्ञान गाडगुट आणि जागा कशाला म्हणा ज्ञान. कारण आपण कुठून आलो, कशाकरता आलो, काय करायचं आहे आणि जायचं आहे बरं. आपल्याला इथं राहायचं नाही, आपण इथले पॅसेंजर आहेत. जवळ तिकीट आहे तवरच इथले आहेत, तिकीट संपलं की निघाले. कारण एक क्षणभरसुद्धा आपल्याला वेळ लागत नाही, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता पुढचा भाग पुढे सांगते अजून.